नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नवरात्रीमध्ये हा नारळाचा उपाय आपणास मालामाल करू शकतो, आपल्या सर्व समस्या दूर करू शकतो, त्याचबरोबर आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करू शकतो. हा नारळाचा प्रभावी उपाय नवरात्रीमध्ये केल्यामुळे आपण नक्कीच धनवान होऊ शकता. तर मंडळी, समृद्धीसाठी प्रत्येक पूजेत नारळाचा वापर केला जातो. याला लक्ष्मीचे स्वरूप देखील मानले जाते, म्हणून याला श्रीफळ असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात झाडांचे खूप महत्त्व आहे. काही झाडं आपल्यासाठी खूप शुभ असतात. तर तर हिंदू धर्मात झाडांना सुद्धा देवांचे स्वरूप मानले जाते. देवाप्रमाणे त्यांची सुद्धा पूजा केली जाते. तर असंच एक झाड श्रीफळाचं. श्रीफळ हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. श्रीफळ म्हणजे माता लक्ष्मीचा आशीर्वादच आहे. लक्ष्मी, श्री म्हणजे लक्ष्मी, फळ म्हणजे तिचा आशीर्वाद. यामुळे श्रीफळ असे नारळास आपण म्हणत असतो. आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये नारळाला खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मात नारळ खूप शुभ मानला जातो. त्यामुळे मंदिरात नारळ फोडण्याची किंवा मंदिरात नारळ अर्पण करण्याची आपल्याकडे प्रथा. स्वरूप लक्ष्मीचे रूप देखील नारळाला मानले जाते, म्हणून त्याला श्रीफळ असे सुद्धा म्हटले जाते. देवीच्या पूजेमध्ये नारळाचे धार्मिक महत्त्व आहे आणि देवीच्या पूजेसाठी नारळ आणि नारळाशी संबंधित कोणते उपाय प्रभावी आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. नारळाचा हा उपाय खूपच प्रभावी आहे. देवीच्या पूजेत नारळाचा विशेष वापर केला जातो. नवरात्रीत प्रतिकात्मक बळी म्हणूनच नारळाचा वापर केला जातो. नारळाचा नारळ पाणी, दाणे, कवच या तिन्हीचा उपयोग पूजेत वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या नारळाचा रंग तपकिरी असावा. नारळाच्या जटा फोडण्यापूर्वी काढल्या पाहिजेत. फक्त कलशावर ठेवला जाणारा नारळ जटासहित ठेवला जातो. चला तर मग उपायाला सुरुवात करूया. नवरात्रीत एक नारळ घ्यायचा आहे. त्याभोवती रक्षासूत्र बांधायचं आहे. रक्षासूत्र म्हणजे मौली धागा. लाल पिवळा धागा नारळाला बांधायचा आहे. देवीच्या चरणी अर्पण करायचा आहे. नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडायचं आहे आणि प्रसाद म्हणून वाटायचा आहे. नारळाचा प्रसाद घेतल्यानंतर सर्व रोग व्याधी दूर होतात.
वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळाचा उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ आपल्या हातात धरायचा आहे. त्यानंतर देवीच्या समोर बसून देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. देवीचा मंत्र असा आहे, ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ग्रहांच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हा नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे आपणास सुख समृद्धी नक्कीच लाभते. पुत्रप्राप्तीसाठी नारळाचा उपाय. नवरात्रीच्या काळात कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करायचा आहे. नारळावर रक्षासूत्र बांधून व नारळ पिवळ्या कपड्यात बांधायचा आहे. त्यानंतर अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. ते संपूर्ण नवरात्र देवीच्या समोर राहू द्यायचं आहे. नवरात्रीच्या नंतर ते बेडरूममध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे पुत्रप्राप्तीचा योग लवकरात लवकर बनतो. जर आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल तर एक नारळ घ्यायचा आहे. ते नारळ देवीच्या समोर फोडायचं आहे. तो नारळ देवीच्या समोर फोडायचा. फोडलेल्या नारळामध्ये साखर भरायची आहे. नंतर तो नारळ घेऊन एका झाडाच्या खाली पुरायचा आहे. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून आपली नक्कीच मुक्तता होते. सुख समृद्धीसाठी नारळाचा उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्यायचा आहे. ते हातात घेऊन देवीच्या समोर बसायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. हा जप तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. हा उपाय केल्यामुळे आपणास नक्कीच सुखसमृद्धी लाभणार आहे व आपल्या घरामध्ये पैसा कधीही कमी पडणार नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अधिक असतो. या दिवसात केलेल्या उपासनेचे फळ लवकर मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. दुर्गेचे नऊ रूपाची पूजा या काळामध्ये केली जाते. या दिवसात काही विशेष उपाय केल्यास आर्थिक तंगीपासून आपणास सुटका मिळते. तसेच माता दुर्गाचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. घरामध्ये सुख समृद्धी लाभावी, घरामध्ये पैसा बरकत यावा, सर्व गोष्टी सुरळीत व्हाव्यात, घरामध्ये आपल्या मुलांची व पतीची प्रगती व्हावी यासाठी आपणास हा उपाय करायचा आहे. एक, नवरात्रीमध्ये एका विड्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवायचा आहे. गुलाबाच्या पाकळ्या एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ ठेवू शकता. हे विड्याचं पान दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे. हा उपाय धन आगमन सोपं करण्यात सर्वात अचूक आहे. तर मंडळी, जर आपल्या घरात पैसा टिकत नसेल, पैसा बरकत येत नसेल, पैसा घरामध्ये आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे लक्षात येत नाही, तर हा उपाय अशा लोकांनी अवश्य केला पाहिजे. यामुळे आपलं धन आपल्या घरातच टिकून राहील.
शारदीय नवरात्रीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपाची विधिवत पूजा आरती केली जाते. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. शारदीय नवरात्री प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करून नऊ दिवस झाल्यानंतर दशमीच्या दिवशी विसर्जन केले जाते. नवरात्रीच्या वेळी काही ठिकाणी गरबा आणि रामलीलेचे आयोजन सुद्धा केले जाते. जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ दिवसात केल्या जाणाऱ्या देवीच्या नऊ रूपासह पूजाविधी व सविस्तर माहिती. नवरात्र हा सण फार प्राचीन काळापासून चालत आलेला आहे.
आहे.
नवरात्रीत घटस्थापनेच्या दिवशी घरामध्ये देवीची स्थापना केली जाते. घट बसवली जातात, धान्याची पेरणी केली जाते. दसऱ्याच्या दिवशी ते धान्य वाढलेले अंकुर उपटून देवीला अर्पण केले जातात. ही प्रथा या सणाचे कृषीविषयक स्वरूप मानले जाते. नवरात्र भगवती देवीच्या उपासनेचा उत्सव मानला जातो. अशा या नवरात्री महोत्सवाचे महात्म्य आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, दुर्गा मातेच्या आवडत्या वस्तूपैकी एक म्हणजे लवंगाची जोडी मानली जाते. नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला दररोज लवंगाची एक जोडी अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात व घरामध्ये सकारात्मक बदल आपणास दिसून येतील. याशिवाय लवंगाच्या जोडीचे काही प्रभावी उपाय आपले भाग्य उजळून टाकते. जाणून जाणून घेऊया लवंगाच्या बाबतीतली खास माहिती. सर्वांच्या घरामध्ये नवरात्रीची जोरात तयारी सुरू आहे. दुर्गा मातेला समर्पित नऊ दिवसांच्या या खास उत्सवात दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी भक्त विविध उपाय करतात. पण जाणून घेऊया दुर्गा मातेला सर्वात प्रिय असणारी वस्तू म्हणजे त्या वस्तूसंबंधी उपाय केल्याने दुर्गा माता लवकर प्रसन्न होतात आणि आपले भाग्य यामुळे उजळून टाकतात. दुर्गा देवीला लवंगाची जोडी सर्वात प्रिय आहे आणि तिच्या पूजेमध्ये लवंग अर्पण करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. नवरात्रीच्या काळात लवंगाच्या जोडीचे उपाय खूप प्रभावी मानला जातो. यासंबंधी काही उपाय आपण पाहणार आहोत. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी लवंगाचा प्रभावी उपाय. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारी सोबत एक लवंगाची जोडी ठेवायची आहे आणि दुर्गा मातेला अर्पण करायचं आहे. नवरात्र म्हणजे देवीचा जागर, शक्तीची पूजा. या पूजेसाठी संयम, जिद्द आणि मनशांती आवश्यक असते. देवीची पूजा करताना काही नियमांचे पालन करणं आवश्यक आहे. त्याचसोबत व्रत आणि संयमही असायला हवा.
शारदीय नवरात्र या उत्सवात दुर्गा देवीची पूजा केली जाते. यामुळे दुर्गा पूजा म्हणून नवरात्रीची वेगळीच ओळख आहे. पूजा केल्यानं पूजा केल्यानं मन प्रसन्न आणि शांत राहतं. त्यासोबतच सकारात्मक ऊर्जा या दिवसामध्ये आपणास मिळत असते. सुख समृद्धी, धन आणि मनाची शांती प्राप्त करण्यासाठी मंदिरात अथवा घरामध्ये दुर्गा देवीची पूजा अवश्य केली पाहिजे. यामुळे या काळात दुर्गा देवी प्रसन्न होते. या नऊ दिवसात अनेक नियमांचं पालन केलं जातं. या दरम्यान दुर्गा देवीचा उपवास करत असताना काही नियम पाळणं हे आवश्यक आहे. दुर्गेची पूजा करताना कोणत्या गोष्टीचं पालन करायला हवं याविषयीची माहिती पाहूया. नवरात्रात मांसाहार करू नये. याशिवाय लसूण कांदा खाऊ नये. लसूण आणि कांद्याचा वापर नैवेद्यातील जेवणात करू नये. दोन, नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चामड्याच्या चपला किंवा बूट चुकूनही घालायचे नसतात. त्याचबरोबर चामड्यापासून बनवलेल्या वस्तू सुद्धा या काळात वापरायच्या नसतात. उदाहरणार्थ बेल्ट, पर्स, बॅग, चप्पल, शूज यासारख्या इतर गोष्टी वापरणं शक्यतो टाळलं पाहिजे. तीन, नवरात्रात व्रत करणाऱ्या व्यक्तीने अन्न आणि मीठ खाऊ नये, तर आपण सेंधव मिठाचा उपयोग करू शकता. चार, दुर्गा देवीच्या पूजेनंतर आरती अवश्य केली पाहिजे. आरती करायला चुकूनही विसरू नका. पूजेमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर आरतीतून ते पूर्ण होतात. यामुळे दुर्गा देवीची पूजा झाल्यानंतर लगेचच आरती केली पाहिजे. पाच, आरती करताना धूप लावायचा आहे. यामुळे वातावरण प्रसन्न राहतं. घरातील किडे, डास पळून जातात. अगरबत्ती केमिकल पासून बनवलेली नसावी, यासाठी आपण धूप लावू शकता, ऊद बाळू शकता. घरामध्ये अगरबत्ती चुकूनही लावू नका. अगरबत्तीमध्ये बांबूची काडी वापरली जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात बांबू जाळणे अशुभ मानले जाते. यासाठी अगरबत्ती घरामध्ये चुकूनही वापरू नका. आपण आपण धूप लावू शकता, ऊद बाळू शकता, पण अगरबत्तीचा वापर करायचा नाही.